जळगाव जिल्हा सरकारी नोकरांची पतपेढी गस सोसायटीची आज दिनांक 29 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता बैठकीचे आयोजन बळीरामपेठ येथील गस सोसायटी येथे करण्यात आले होते. गस सहकार गटाचे श्रेष्ठी रमेश रमेश शिंदे यांच्या सूचनेनुसार अध्यक्ष उदय पाटील, उपाध्यक्ष रवींद्र सोनवणे यांच्याशी चर्चा करण्यात आली. सहकार गटाचे श्रेष्ठी रमेश शिंदे, RH Baviskar, अध्यक्ष उदय पाटील आणि उपाध्यक्ष रवींद्र सोनवणे यांनी कार्यकारी मंडळ सभेच्या अजेंडावर बैठक झाली असून या बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली असून ही बैठक यावेळी संपन्न झाली आहे. आज दिनांक 29 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या संदर्भात दिवाळी बोनसबाबत तसेच विविध विषयांवर चर्चा करण्यात आली.